नाही, 1:30ला जायला पाहिजे, आता 1:35 झाले. पण यावेळेला आज या बैठकीचं विशेष महत्व म्हणजे आज आमच्या भगिनी खूप मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे इतक्या मोठ्या संख्येमध्ये इतक्या शॉर्ट पिरियड नोटीस देऊन इतक्या मोठ्या संख्येमध्ये आमच्या भगिनी कधी येत नाहीत, पण त्याही आज आलेल्या आहेत. पण यात आज विशेष एक झालेलं आहे, ज्या उशिरा आल्या त्यांना स्टेजवर जागा मिळाली. पण पुढच्या वेळेला तुम्ही असं करू नका की आपण एकची मिटिंग घेतो, दोनला दोन स्टेजवर बसू. हा? नाही, पण उशिरा आलेला पाहिजे ना स्टेजवर जागा डायरेक्ट आली नाही. त्यामुळे पुढच्या वेळेला असं नको व्हायला की आपण उशिरा जाऊ म्हणजे आपल्याला स्टेजवर जागा मिळेल. तर आज मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी आलात, त्याचे शॉर्ट नोटीस आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. 4-5 दिवसापूर्वी मागच्या आठवड्यामध्ये बैठक झाली मुंबईला आणि त्यात सगळ्या सूचना देण्यात आल्या की जाऊन लगेच जिल्ह्यावर बैठक घ्या, नंतर मंडळाच्या बैठकी घ्या आणि कार्यकर्त्यांना सूचना द्या. आता निवडणुकीचा काळ आपल्याला कल्पना आहे, आता सगळ्या निवडणुका आहेत म्हणजे आमच्या झाल्या, आता तुमच्या आहेत आणि त्यामुळे अधिक काळजी आम्हाला घ्यायची, कारण तुम्ही अधिक काळजी आमची घेतली, 100% निकाल आपण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दिला. आणि आता जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, ग्रामपंचायती आहेत, सगळ्या निवडणुका आता एक 4-5 महिन्यामध्ये या ठिकाणी येतील. आणि म्हणून कार्यकर्ते या ठिकाणी तयार असले पाहिजेत, त्यांची बॅटरी जरा चार्जिंग झाली पाहिजे, सतत ते कामात असले पाहिजेत आणि कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. यासाठी आपला आता हा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. जनू यांनी सांगितलं की आपला पक्ष हा सर्वात मोठा पक्ष आहे, एवढी मोठी कार्यकर्त्यांची फळी ही कुणाकडेच नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज कोणी कुठल्या दुसऱ्या पक्षाने, तर दुसऱ्या पक्षाने किती राहिले किती राहतील येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसात 10 दिवसामध्ये मला माहित नाही, पण खरंच खूप मोठ्या कार्यकर्त्यांची टीम ही आपली भारतीय जनता पक्षाकडे या ठिकाणी आहे. आपला जिल्हा तर आपला बालेकिल्लाच आहे, हा भाजपचाही बालेकिल्ला आहे आणि तसा युतीचाही आहे, महायुतीचा सुद्धा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथे आता कोणाला किती स्कोप आहे ह्या सांगणं कठीण आहे. सगळेचे सगळे आमदार आपले, सर्व आमदार आपले, प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन्ही खासदार मोठ्या मताधिक्याने आपण या ठिकाणी निवडून आलेले आहेत. जिल्हा परिषदमध्ये सगळी आपली मेजॉरिटी या ठिकाणी होती, महापालिकेमध्ये होती, अनेक नगरपालिका आहेत, मार्केट कमिटी आहेत, अनेक आहेत आणि त्यामुळे निश्चित आपल्या कार्यकर्त्यांची संख्या या ठिकाणी मोठी आहे.